आपल्याला सगळ्यांना रस्त्यावर खड्डे बसतात की नाही? एसटी वेळेवर येते का नाही? तुम्हाला सगळ्यांना एसटी मोफत दिली आहे ना? मी एकदा गावात गेले होते का आणि मी गावात विचारलं, का ग पोरींनो एसटी मोफत आहे का? ते म्हणले हो आहे. म्हणलं मग आनंदी का? त्या म्हणल्या नाही. म्हणलं का? ते म्हणले एसटीच येत नाही वेळेवर. म्हणजे एसटी मोफत केली आहे पण त्या प्रायव्हेट गाडीने आम्ही जातो दुसऱ्या जणी सगळ्या मिळून. मोफत करून आमच्या पदरात काय मिळालं? काल तर भोरला तो फोटो टाकणार आहे मी फेसबुकवर, बघा दोन दिवसांनी. भोरला तर अशा गाड्या आहेत की एसटी मध्ये बसतात छत्री घेऊन, सगळ्या छत सगळ्या आमच्या भोरच्या बसेस गळत आहेत. दोन दोन तास मुलं एसटी स्टँडवर उभी असतात, कारण का मुलांना वेळेवर एसटी येत नाही. मी शब्द तुम्हाला देते, रेकॉर्ड करून ठेवा. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर आम्ही कितीही निधी लागला तर पहिली यंत्रणा नीट करू, ती म्हणजे महाराष्ट्र राज्यातली एसटी ही वेळेवरच तुमच्यासाठी येईल, याच्यासाठी पूर्ण ताकदीने आम्ही करू.